Gangakhed नगर परिषदेच्या निवडणुकीत अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सौ उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे यांचा 678 मतांनी विजयी झाला आहे. गंगाखेड नगर परिषदेच्या निवडणुकीत कोणत्याही एका पक्षाला बहुमत मिळालेले नाही. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार नगराध्यक्ष म्हणून देखील विजयी झाल्यात. मात्र अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे केवळ 7 उमेदवार नगरसेवक म्हणून विजयी झाले आहेत. यासोबतच उद्धव ठाकरे शिवसेनेची युती होती. उद्धव ठाकरे शिवसेनेचे 3 नगरसेवक निवडून आलेत. तर यशवंत सेना व गंगाखेड नगर विकास आघाडीच्या उमेदवारांनी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली होती. या यशवंत सेना पक्षाचे 15 नगरसेवक निवडून आलेत. भाजपचा 1 नगरसेवक निवडून आलाय. असे एकूण 26 नगरसेवक विजयी झाले आहेत. या नगराध्यक्ष पदाच्या विजयामुळे मधुसूदन केंद्रे यांचं नाव परत एकदा गंगाखेडच्या राजकारणात वर आलं आहे.
विजय झाला, जनतेनं निवडणूक हातात घेतली होती, हा जनतेचा विजय. जनशक्ती विरुद्ध जनशक्ती
मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप केलं गेलं साहेब या मतदारसंघामध्ये.
भरपूर भरपूर पैसा वाटला, दादागिरी केली, सगळ्याच गोष्टी झाल्या, परंतु जनतेनं न्याय दिला.
माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा बहीर विजय झालेले आहेत. धनंजय मुंडे साहेब विजय साजरा करण्यासाठी गंगाखेडमध्ये
येणार येणार येणार.
येणार. मागील काळात प्रशासन काळात मोठ्या प्रमाणात नगर परिषदेवर भ्रष्टाचार करण्यात आला मोठा प्रमाणात.
त्याचा आम्ही ऑडिट करणार आहोत. 5 वर्षाचा आम्ही ऑडिट करणार आहोत. जे दोषी असतील त्यांच्यावर FIR दाखल करू.
शहरवासीयांना काय आव्हान करा?
शहरवासियांचा हा विजय आहे, सर्वसामान्य जनतेचा हा विषय आहे. शहराला ज्या लागणाऱ्या मूलभूत गरजा आहे, पिण्याचं पाणी आम्ही 2 दिवसात सुधारतो, पिण्याचं स्वच्छ दररोज पाणी देऊ, दिवाबत्तीचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न लगेच ह्या आठवड्यात मार्गी लागेल.
प्रतिनिधी राजकुमार मुंडे, DLP news, Gangakhed.